नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सगळ्यांसमोर आता निरूपाला मीराने चांगलं सुनावलेलं असतं, तुमचा आता एकही दागिना माझ्याकडे उरलेला नाही आहे, त्यामुळे माझ्या दादांविषयी बोलण्याचा तुम्हाला काहीच अधिकार नाही. माझ्या दादांविषयी आता मी एक शब्दही कुणाचा ऐकून घेणार नाही, मग ते कोण का असेना. असे म्हणतच आता लगेच मीरा रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस सत्याही आता मीरा पटोपट लगेच रूममध्ये जातो. त्याच वेळेस आजी आता सुधाकर भाऊंना म्हणू लागते, सुधा अरे माझ्या नात सुनेने येताने खूप मोलाचं काहीतरी आणलंय. अरे आजकालच्या पोरींकडे तो दागिना नसतो सुद्धा, असा दागिना म्हणजे संस्कार, आणि ते संस्कार माझ्या मीरामध्ये. आता निरूपा लगेच आजीकडे बघू लागते. त्याच वेळेस आजी रागातच निरूपाला ओरडतच म्हणू लागते, निरूपा तो दागिना तुला कधी बी समजणार नाही. असे म्हणत आता आजी रूममध्ये निघून जाते. तर इकडे आता रूममध्ये मीरा येताच ती कॉटवरती बसते आणि रडत असते. तेवढ्यात तिच्या पाठोपाठ सत्याही रूममध्ये येतो. आता सत्या धूमकेतूला असं रडताना बघताच लगेच धूमकेतू जवळ येतो आणि मला लागतो, धूमकेतू अगं असं रडत बसायची वेळ नाही ही. अगं धूमकेतू उलट जोमाने तुला आता उभं राहावं लागेल. हे बघ, तू त्यांचं समदं काही देऊन टाकलं की नाही, ते बरं केलं धूमकेतू, बरं झालं, आपल्यांना त्यांचं काही बी नको. आता तुला हा तुझा नवरा सत्या तो तुझ्यासाठी समद काही करेन बरं का. आता मात्र मीरा पटकन सत्याला घट्ट अशी मिठी मारते आणि रडू लागते. त्याच वेळेस सत्या लगेच आता धूमकेतूला आपल्या मिठीत घेतो आणि तिची पाठ थोपटतो. त्याच वेळेस आता सत्या लगेच धूमकेतूचे डोळेही पुसू लागतो. मीरा मात्र रडत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला रडायची काही बी गरज नाही, तुझा हा नवरा आहे की खमका, अगं तुला जे जे हवंय ना ते समद तुझा नवरा तुझ्यासाठी घेऊन येईल. एक मिनिट धूमकेतू. असे म्हणतच आता सत्या लगेच ड्रावरमधनं एक वही आणि पेन घेऊन येतो आणि धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू तुला जे जे काही हवंय ना ते समद या वहीत लिहित जा. तेव्हा लगेच मीरा सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, म्हणजे धूमकेतू ही वही ना मी माझ्या गाडीत ठेवत जाईल आणि मग वही उघडली की मला लगेच समजेल ना तुला काय हवं नको, मग ते आणता येतं ना, चालू चालू लक्षात राहतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू मनाशीच म्हणत असेल हा नवरा किती बडबड करतोय, हे आणेल ते आणेल, याच्या खिशात तर एक रुपया नाही, पण धूमकेतू आता आपली डार्लिंग गाडी आहे नी माझ्याबरोबर, ती नक्की आता मदत करणार, ती आणि मी मिळून तुला जे जे काही हवं आहे ना ते समद काही आणणार. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो तुमची साथ आहे ना माझ्याबरोबर, हेच माझ्यासाठी खूप काही आहे, मला लगेच दागिन्यांची कसली घाई नाही आहे, आपण दोघे मिळून हळूहळू सगळं काही करूया. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, पण धूमकेतू तू आज जे काय वागली ना ते एकदम आवडलं मला. असं कसं सुनावलं ना त्या निरूपाला, बरं झालं. पण धूमकेतू, तू तर मला दरवेळेस राग आला, मी चिडचिड करत असलो की मला उलटे आकडे मोजायला लावते, मित्रमैत्रिणींचे नावं घ्यायला लावते, फळांची नावं घ्यायला लावते. मग तू एवढी कशी भडकली होती धूमकेतू? तुला नाही का अशी उलटी गिनती करता आली? अगं जरा राग शांत झाला असता तुझा. तेव्हा मीरा म्हणू लागते, कसा करू मी राग शांत? नाही करू शकले मी राग शांत, कारण त्या माझ्या दादांविषयी नको नको ते बोलल्या, ते पण रियाच्या आईबाबांसमोर, बाहेरच्यांसमोर माझ्या दादांना बोलायचा यांना कोणी अधिकार दिला? त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, पण धूमकेतू कधी कधी असं रागवलेलं, दुसऱ्यावरती ओरडलेलं भारी असते की नाही शरीरासाठी? बघ तुझ्यात पण माझी थोडी सत्यागिरी उतरली बरं का. तेव्हा मीरा आता सत्याकडे रागानेच बघू लागते आणि म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? तेव्हा सत्य म्हणू लागतो, कारण धूमकेतू आता तू मीरा सत्यजित गायकवाड झाली ना, मग माझ्यातले थोडेसे गुण तर तुझ्यात दिसणारच ना. सत्यागिरी भारी दिसत होती तुझ्यात, मला आवडली बाबा. कधी कधी असंच करायला पाहिजे. पण धूमकेतू, अगं जर माझ्या बापाविषयी कोणी असं काही बोललं आणि मी जर ओरडायला रागवायला गेलो तर तू मला लगेच थांबवते, चिडूनच देत नाही. आणि तू बरी ओरडली, मला नाही ओरडू देत. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे तुम्ही आता मला चिडवणार आहात का? तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही गं धूमकेतू, मी चिडवत नाही आहे, उलट तू आज जे केलं आहे ना ते अतिशय चांगलं केलं. बरं झालं त्या लोकांना चांगलं सुनावलं, आपल्याला त्यांची काही बी गरज नाही, आपण आपला संसार नव्याने उभा करू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तुमची साथ जर असेल ना तर आपण दोघे मिळून नवा संसार नक्कीच उभा करू. त्याच वेळेस सत्या धूमकेतूचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू आता आपण दोघे ना तिघे आहोत. तेव्हा मीरा सत्याकडे बघू लागते, काय बोलतायत, दोघे नाही तिघे आहोत म्हणजे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, कारण धूमकेतू आता आपल्यासोबत आपली डार्लिंग गाडी पण आहे की, आपण तिघे मिळून आपला संसार अगदी व्यवस्थित उभा करणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो चालेल, असे म्हणून आता मीरा पुन्हा सत्याला घट्ट मिठी मारते आणि रडू लागते. आता सत्या ही धूमकेतूची पाठ थोपवत तिला शांत करत असतो. तर इकडे हॉलमध्ये आजी आता विचार करत बसलेली असते. तिला सारखं सारखं कसं निरूपाने मीराच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून घेतलं हे सगळे क्षण आठवत असतात. आजीला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं आणि ती भडकलेली असते. त्याच वेळेस हॉलमध्ये सत्या येतो आणि तिथे सोफ्यावरती बसतच मोबाईल बघत असतो. आता आजीकडे त्याचं लक्ष जातं. आजी खूपच विचारात दिसते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे अगं कसला विचार करतेस, काय झालंय? तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या आज मीराच्या बाबतीत जे काही झालं ना ते अगदी चुकीचं झालं या.
पोरीला आज खूप दुखावलं गेलंय आणि या निरूपाने हे समजा मुद्दामून केलंय मीराला त्रास होण्यासाठी. आता बास, या निरूपाच्या पापाचा घडा भरला, आता तिला शिक्षा व्हायलाच पाहिजे सत्या. त्यामुळे सत्या तुला तुझी सत्यागिरी दाखवावीच लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे दाखवायची ना सत्यगिरी, मग मी सांगतोय तसं कर. आता लगेच सत्या आजीच्या कानामध्ये आपला प्लॅन सांगू लागतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, वा सत्या एक नंबर भारी, तू म्हणतोय ना मी तसंच करेन. असे म्हणून आता लगेच आजी जोरजोरात निरूपाला आवाज देऊ लागते. आता निरूपा लगेच आजीचा आवाज ऐकून हॉलमध्ये पळतच येते. तेव्हा आजी म्हणू लागते, काय गाई निरूपा, तुझे कान जडलेत का, तुला ऐकू येत नाही का? केव्हाचे आवाज देत होती मी, तरी तुला ऐकायला आलं नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही ते मी येतच होते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, हो ना, मग आता मी जे सांगते ना ते ऐक. आता पटकन रूममध्ये जा आणि तुझे समदे दागिने घेऊन ये आणि तुझी ती श्रीमंत घरची पार्लरवाली सून आहे ना, तिचे पण समदे दागिने घेऊन यायला सांग तिला. त्याच वेळेस निरूपाला धक्काच बसतो. तेव्हा सत्या म्हणू लागते, निरूपा तुझ्या सुनेने तुझं समजा ऐकलं ना, मग आता तुझी सासू काय सांगायली हे ऐकू येत नाही का तुला? चल लवकर दागिने घेऊन ये आणि त्या फुसक्याच्या बायकोला पण सांग, का मी जाऊन सांगू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही तू जायची काही गरज नाही, मी सांगते देविकाला. आता लगेच निरूपा देविकाला आवाज देते. त्याच वेळेस देविका हॉलमध्ये येते. तेव्हा ती आता निरूपाला म्हणू लागते, काय झालं आई, कशासाठी बोलावलंय? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, देविका जा, तुझ्याकडे जे काही दागिने असतील ना ते घेऊन ये. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, का पण कशासाठी? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, बघ निरूपा, तुझी सून तुझ्या पुढची आहे. अगं आजी सा सासूला नकार देते ती, मी सांगितले दागिने आणि ती कशासाठी काय पण विचारते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, म्हणजे ते आजी तिला विचारायचे कशासाठी कमून हवेत, म्हणजे मलाही विचारायचे तिला विचारायचे. आता मात्र निरूपाला काय बोलावं काही सुचत नाही. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, निरूपा आजीने सांगितलंय ना, मग आजीचा सबूत पाळायचा म्हणजे पाळायचा, चला पटकन दागिने घेऊन या. आता देविकालाही खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, ठीक आहे तुम्ही नसेल आणत तर मीच घेऊन येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नको, आणतो आणतो, देविका जा पटकन दागिने घेऊन ये. असे म्हणून दोघीही आता रूममध्ये जातात आणि दागिने घेऊन येतात. त्याच वेळेस आता मात्र सत्या आणि आजी दोघेही एकमेकांच्या हातावरती टाळी देत हसत असतात. तेवढ्यात देविका आपल्या रूममध्ये दागिन्यांचे बॉक्स घेऊन येते. तिच्या पाठोपाठ पंकज येतो आणि तिला म्हणत असतो, अगं बेबी कुठे चालवले ते दागिने, कशासाठी हवेत तुला? त्याच वेळेस आता निरूपाही तिच्या रूममधनं दागिने घेऊन येते. तिच्या पाठोपाठ सुधाकर भाऊही आलेले असतात. आता लगेच निरूपा पटकन ते दागिने आजीसमोर धरते आणि म्हणू लागते, सासूबाई कशासाठी हवेत हे दागिने तुम्हाला?
त्याच वेळेस सत्या येतो आणि निरूपाच्या हातनं ते दागिने ओढू लागतो. निरूपाने घट्ट असे पकडलेले असतात ते दागिने. सत्या मात्र जोरदार खेचून ओढतो आणि सगळे बॉक्स आता निरूपाच्या हातनं हिसकावून घेतो आणि तिथे टेबलवरती ठेवतो. आता मात्र सुधाकर भाऊंना हे सगळं बसून बघून हसू यायला आलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच सत्या एक बॉक्स उघडतो आणि आजीला म्हणू लागतो, आजे हा दागिना तू दिलेला आहे का? तेव्हा आजी म्हणू लागते, हो मीच दिलेला आहे सत्या. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, बघ निरूपा तुझ्याकडे तुझ्या सासूचे दागिने आहेत. आता लगेच सत्या तो दागिना बाजूला ठेवतो. आता दुसरा दागिना काढतो आणि म्हणू लागतो, आजे हे कोणी दिलेलं आहे? तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, सत्या हे बी मीच दिलेलं आहे की. आता लगेच तोही दागिना सत्या बाजूला ठेवतो. आता तिसरा बॉक्स उघडतो, त्यात एक छोटंसं मंगळसूत्र असतं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतो, सत्यजित अरे हे मंगळसूत्र तर मी केलेलं आहे निरूपाला माझ्या पैशातनं. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अरे बापरे बाप, हे तू तुझ्या कष्टाने केलेले का? मग हे मी बाजूला ठेवतो असे म्हणून सत्या ते मंगळसूत्र आता तिथेच टेबलवरती ठेवतो. त्याच वेळेस आता लगेच त्या बॉक्समध्ये एक हार असतो. तेव्हा सत्या तो हार आजीला दाखवतो आणि म्हणू लागतो, आजे बघ हा हार कोणी केलेला आहे? तेव्हा आजी म्हणू लागते, कोणी केलेला असणार सत्या, मीच केलेला आहे तो. आता तोही हार बाजूला ठेवला जातो. आता शेवटचा चौथा बॉक्स उघडला जातो, त्यात बांगड्या वगैरे असतात. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, निरूपा अगं दुसरे ते जाड गोट दिले होते मी तुला, ते कुठे आहेत? ते दोन दिसत नाही यात. तेव्हा निरूपाला मात्र लगेच धक्काच बसतो. आता तिला पाठीमागचे क्षण आठवतात, जेव्हा सुजित कुमारला हप्ता भरायच्या वेळेस पैसे नव्हते त्यावेळेस तिने ते दोन जाड गोट विकलेले असतात, म्हणजे सुजित कुमारला हप्त्याच्या बदल्यात दिलेले असतात. आता मात्र निरूपाला धक्काच बसतो, अरे बापरे, या म्हातारीला जर कळलं मी हे दागिने म्हणजे त्या बांगड्या सुजित कुमारला दिल्यात तरी म्हातारी मला सोडणार नाही. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा कुठे गफलत केली, त्या बांगड्या कुठे त्या जाड जाड, लवकरात लवकर सांगा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, त्यांना मी बँकेच्या लॉकरमध्ये ठेवल्यात. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो अरे बापरे, डायरेक्ट लॉकरमध्ये? मग निरूपा जा पटकन बँकेतनं त्या बांगड्या घेऊन ये. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कशा आणणार मी, आज सुट्टीचा दिवस आहे ना, बँक बंद असेल, नाही आणू शकत मी. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही आणू शकत ना आज, मग उद्या त्या बांगड्या घेऊन यायच्या. त्या बांगड्या आजीला हव्यात म्हणजे हव्यात, तिने दिलेत ना त्या, मग उद्या का होईना त्या आल्याच पाहिजे. आता निरूपाला काय बोलावं काही सुचत नाही. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, आजे आता तुझ्या सुनेचे तर दागिने घेतलेत, पण आता राहिली तुझी नातसून, आता तिचा नंबर, असे म्हणून सत्या लगेच आता देविकाजवळ येतो. त्याच वेळेस पंकज म्हणू लागते, सत्या हे समदे दागिने जिने दिलेलेच नाहीये, हे देविकाचे दागिने, तू नाही घेऊ शकत. तेव्हा सत्या म्हणू लागते, फुसक्या तू गप्प बसायचा, मध्ये मध्ये बोलायचं नाही, असे म्हणून सत्या लगेच देविकाच्या हातनं आता ते दागिने ओढून घेतो.
देविका ही आता ते बॉक्स सोडायला तयार नसते, कारण तिचे दागिने असतात ना ते. तेव्हा सत्या म्हणू लागते, बबडे सोडा, नाहीतर मी काय करेन तुला माहिती पण होणार नाही. आता सत्या लगेच देविकाच्या हातनं ते दागिने हिसकावून घेतो आणि आता आजीकडे घेऊन येतो. त्याच वेळेस पंकज म्हणू लागते, सत्या, यातला एक बी दागिना आजीने दिलेला नाही आहे, त्यामुळे देविकाचे दागिने तुला घ्यायची गरज नाही आहे. तेव्हा लगेच आता सत्या पहिला बॉक्स उघडतो आणि मग लागतो, अजय हे तू दिलेलं आहे का? तेव्हा आजी म्हणू लागते, नाही. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, मग हे निरूपाने देल असेल. तेव्हा देविका म्हणू लागते, हो, माझ्या लग्नात आईंनी दिले ते मला. तेव्हा लगेच सत्या आता दुसरा बॉक्स उघडतो आणि आता लगेच तो देविकाला दाखवत म्हणू लागतो, ए देविका, अगं हे कोणी दिलंय? तुझ्या आईनेच दिलं असेल ना? तेव्हा देविका म्हणू लागते, हो, ह्या बांगड्या वगैरे सगळं काही मला आईंनीच लग्नात दिलंय. आता लगेच सत्या सगळे बॉक्स घेतो आणि लगेच आता देविकाला विचारू लागतो, यातला तुझा हा फुसक्या नवऱ्याने कुठला दागिना दिलेला आहे? आता मात्र रागानेच देविका पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस आता लगेच पंकज म्हणू लागतो, देविका तू त्याचं मनावरती घेऊ नको. अगं कसं आहे ना, मम्माचं जे काही आहे ते सगळं माझंच आहे, मम्माने दिले म्हणजे मी दिल्यासारखंच आहे ना. आता देविकाला मात्र राग येतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, सत्या हे समदे दागिने मी दिले तर देविकाला, त्यामुळे हे तुम्ही घेऊ शकत नाही. तेव्हा लगेच आता सत्या ते सगळे बॉक्स उचलतो आणि सुधाकर भाऊंजवळ येतो आणि म्हणू लागतो, बाप हे समदे दागिने तुझे आहेत, हे तुझ्याकडे असू दे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए सत्या, अरे डोक्यावर पडलाय का तू? सांगितलं ना हे दागिने मी दिलेत देविकाला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो निरूपा, अगं या फुसक्याच्या लग्नाच्या वेळेस तू हे घर गहाण ठेवून हे दागिने केलेत, हे विसरलीस का? मग हे दागिने बापाकडेच राहतील. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या हे घर माझं आहे बरं का. आता मात्र सुधाकर भाऊ निरूपाकडे बघू लागतात, कारण अर्ध घर सुधाकर भाऊंच्या नावावर असतं ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे आमच्या दोघांच्या नावावर घर आहे ना, मग मी ते घर विक गहाण ठेवून दागिने केले होते ना, असं म्हणायचे मला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना निरूपा, हे घर तुझं आहे ना, मग इथून पुढचे समदे हप्ते तू भरायचे आणि जेव्हा हप्ते भरून हे घर सोडशील ना तेव्हाच बापाकडनं हे दागिने घ्यायचा अधिकार आहे तुला, कारण हे घर गहाण ठेवून हे दागिने केलेले ते, त्यामुळे बाप हे दागिने तुझ्याकडे असू दे, अजिबात कुणाला द्यायचे नाही आणि या बाईपासनं जरा जपून ठेव, सांगता येत नाही तिचा काही भरोसा नाही आहे. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे पण सत्यजित. तेव्हा सत्यजित म्हणू लागतो, बाप अरे हे तुझ्या कष्टाचे, अरे तुझं घर गहाण ठेवून हे दागिने केलेत, त्यामुळे यावर तुझाच अधिकार आहे बाप, हे तुझ्याजवळच असू दे. त्याच वेळेस आता आजी म्हणू लागते, हे बघ सुद्धा सत्यजित जे बोलायला ते अगदी बरोबर आहे, हे दागिने तुझ्याकडेच असणार आणि जेव्हा हे घर निरूपा सोडवेल ना तेव्हाच हे दागिने त्यांना द्यायचे. आता मात्र लगेच देविका आणि निरूपाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, आजे आता झाला ना हिशोब बराबर, तेव्हा आजी म्हणू लागते, नाही रे सत्या, अजून नाही झाला. अरे ते बघ, ते देविकाच्या गळ्यात मंगळसूत्र आहे की. आता मात्र देविकाला धक्काच बसतो, म्हणजे ही म्हातारी माझं मंगळसूत्र घेते की काय? त्याच वेळेस आजी म्हणू लागते, ए देविका, ते मंगळसूत्र तुझ्या नवऱ्याने केले का? तेव्हा देविका म्हणू लागते, नाही. आता देविका रागानेच पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, नाही ना, मग चल ते दे इकडं लवकर. आता देविका पटकन आपल्या गळ्यातलं मंगळसूत्र काढू लागते. त्याच वेळेस निरूपा ओरडते, नाही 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 सासूबाई, अहो मंगळसूत्र कशाला घेतायत, मंगळसूत्र नाही काढू गळ्यातलं, सासूबाई असं नका ना करू. त्याच वेळेस आजी आता ओरडतच निरूपाला म्हणू लागते, निरूपा अगं एका सुनेला एक नियम आणि दुसऱ्या सुनेला दुसरा नियम, तुला लाज नाही वाटत? मग अशी मीराचं मंगळसूत्र काढून घेतलं तेव्हा तुला काहीच वाटलं नाही आणि आता बरी ओरडते. त्याच वेळेस निरूपा गप्प बसते. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, ए पोरी राहू दे, तिच्यासारखं एवढं निर्दयी नाही आहोत आम्ही मंगळसूत्र काढून घ्यायला. ते मंगळसूत्र असू दे तुझ्याकडे, बाकीचे हे दागिने समदे माझ्याकडे असतील, असे म्हणून आजी लगेच ते दागिने सगळे हातात घेते आणि रूममध्ये निघालेले असते. त्याच वेळेस सत्या आपल्या बापाला म्हणू लागतो, बाप तू ही दागिने जपून ठेवा, इथल्या आजूबाजूच्या लोकांचा काही भरोसा नसतो, चल तू माझ्याबरोबर, मी तुला मदत करतो, चल, असे म्हणून सत्या आता लगेच आपल्या बापाला आतमध्ये घेऊन जातो. त्याच वेळेस देविका मात्र खूपच भडकलेली असते. ती आता रागानेच पंकजकडे बघतच रूममध्ये निघून जाते. तेव्हा लगेच आता पंकज आपल्या मम्माकडे बघू लागतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, रे मूर्खा, माझ्याकडे काय बघतो, जा तिची समजूत काढ, नाहीतर रागाच्या भरात ती जाईन तिच्या माहेरला निघून, जा पटकन. आता लगेच पंकजही बेबी बेबी करत तिच्या पाठोपाठ आलेला असतो. आता निरूपाला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. नाही नाही नाही, ही म्हातारी आणि हा सत्या मिळून आपली चांगली जिरवायला निघालेत, काहीतरी करावं लागेल असा विचार आता निरूपा करत असते. तर इकडे आता पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सत्या आता धूमकेतूला म्हणत असतो, धूमकेतू तू काही बी काळजी नको, हा सत्या तुझ्यासाठी आता खूप काही काही घेणार आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल मग आपल्या दोघांना आपला नवा संसार उभी करायचा आहे ना काडीमोडीपासनं, त्यामुळे आता इथून पुढे मीही तुम्हाला कामात मदत करणार, आपण दोघे मिळून काम करूया, म्हणजे आपला संसार लवकरात लवकर उभा राहील. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे चालेल धूमकेतू. आता मात्र सत्या आणि मीराने जोमाने काम करायचं ठरवलेलं असतं. तर इथे आता मी निरूपा टेबलवरती बसलेली असते. तिने आता रियासाठी छान असं ॲपल ज्यूस बनवलेलं असतं. तेवढ्यात आता देविका येते आणि मला लागते, आई काय बनवलं आहे? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं बघ ना किती छान ॲपल ज्यूस बनवलं आहे. आता देविका पटकन तो ग्लास हातात घेऊन प्यायला जाणार, तेच निरूपा ओरडते, देविका थांब, तुझ्यासाठी नाही हे, रियासाठी बनवलं ते, जा पटकन तिच्या रूममध्ये तिला नेऊन दे. आता देविकाला धक्काच बसतो. त्याच वेळेस रूममधनं सत्या येतो आणि लागतो, बघ बघ देविका, अगं जिथे तुला एवढी इज्जत होती, एवढा मान होता, तिथेच तुझा आता अपमान होतोय, तुला वेटरसारखं वागवलं जातंय.
बघ बघ, तुझी सासू तुझ्यावरती भेदभाव करायली आता. आता मात्र सत्या देविकावरती जोरजोरात हसत असतो. देविकाला मात्र खूपच राग येतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.